नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 311 स्क्वेअर फूट जागेमध्ये असलेलं एक शॉप, जे की 55 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या 55 लाख रुपये किमतीमध्ये किंमत कमी जास्त होऊ शकते बैठकीमध्ये. या शॉपचं लोकेशन आहे कॅम्प रोड, अगदी डीमार्ट समोर डागा प्लाझामध्ये. बघू शकता, ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगचं नाव आहे डागा प्लाझा. ही बिल्डिंग BNS square बघू शकता समोरचा, तिथून जाणारा इरिन चौकाकडे जो रोड आहे त्या रोडवर डीमार्ट समोर एक्झॅक्ट डागा प्लाझा ही इमारत आहे. तर बघू शकता, या इमारती समोर खूप मोठा ओपन स्पेस आहे आणि या इमारतीमध्ये 2 लिफ्ट समोर आहे आणि एक लिफ्ट आतून आहे. अशा 3 प्रकारच्या लिफ्ट आहे आणि समोर खूप मोठी अशी स्पेस दिसत आहे आपल्याला. हे बघा, पार्किंग स्पेस आहे जे की भरपूर प्रमाणात गाड्या इथं बसू शकते. फ्रुटालोच्या अगदी वरत असलेलं हे शॉप आहे. दुसऱ्या माळ्यावर हे शॉप आहे. बघू शकता, बाहेरून दिसते तुम्हाला शॉप हे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सेकंड फ्लोअरवर हे शॉप विक्री आहे आणि या शॉपची साईज आहे 311 स्क्वेअर फूट. खूप अशा चांगल्या लोकेशनमध्ये असलेलं हे शॉप आहे आणि हे शॉप अर्जंटमध्ये विक्री आहे. अर्जंटमध्ये ज्यांना हे शॉप घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या शॉपची किंमत कमी जास्त होऊ शकते. काही कारणास्तव हे शॉप ते विकत आहे. बघू शकता, 2 लिफ्ट दिसत आहे आपल्याला आणि एक मागं लिफ्ट आहे आणि प्रत्येक फ्लोअरवर असलेलं स्वच्छ बाथरूम, लॅट्रिन आपल्याला पाहायला मिळत आहे. या बिल्डिंगमध्ये जवळपास 7 फ्लोअर आहे आणि 7ही फ्लोअरवर आपल्याला संडास बाथरूम पाहायला मिळते. ही आतली लिफ्ट आहे. बघू शकता दुकान. अशा प्रकारे या प्लाझामध्ये दुकाने आहेत, शॉप आहेत. तर ज्यांना कोणाला हे शॉप विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता, लिफ्टमधून, डागा प्लाझाच्या लिफ्टमधून वरती व्हिडिओ काढला असता असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. छान सुंदर अमरावती आहे आपली. तर चला, हे शॉप विकत घ्यायसाठी आमच्याशी संपर्क.